नमस्कार मंडळी, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करते. आजचा दिवस हा शनिवार आहे आणि शनिवार म्हणजे हल्ली आनंददायी शनिवार चालू आहे आणि विद्यार्थ्यांना आनंद देण्याचे विविध मार्ग आम्ही शोधत आहोत. आणि त्यामध्ये याचा उद्देश असा आहे की सुप्त कलागुणांना विद्यार्थ्यांच्या वाव मिळावा आणि एक दिवस दप्तराविना शाळा असावी आणि विद्यार्थ्यांना प्रत्येक गोष्टीतून आनंद घेण्याची सवय लागावी, हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणजे बौद्धिक खेळ सुद्धा यामध्ये घेतले जातात. तर आज पहिलाच असा आनंददायी शनिवार या वर्गामध्ये होणार आहे. मी या वर्गामध्ये मराठी विषयाचे अध्यापन अध्यापन करते आणि त्यामुळे मी पहिल्याच दिवशी स्वपरिचय घेतलेले आहे. तर काही निवडक विद्यार्थ्यांचा स्वपरिचय मी आपल्या ग्रुपवरती टाकणार आहे. तर माझ्या या चिमुकल्यांना, पाचवीच्या मुलांना भरभरून प्रेम देण्यास विसरू नका. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असा स्नेह कायम राहू द्या. धन्यवाद.
कसे आहात तुम्ही? माझे नाव समर्थ सचिन गोरे. मी इयत्ता पाचवी या वर्गात शिकतो. माझ्या आईचे नाव मनीषा सचिन गोरे आहे. ती एक गृहिणी आहे व माझ्या वडिलांचे नाव सचिन विजयकुमार गोरे आहे. ते शेतकरी आहेत. माझा आवडता छंद हा गाणे म्हणणे आहे. मा- माझ्यासाठी आदर्श व्यक्ती म्हणजे ए पी जे अब्दुल कलाम.
मोठं होऊन काय बनायचं?
मला मोठे होऊन इंजिनियर बनायचे आहे.
बर, आता तुझा आवडता छंद गाणे म्हणणे आहे म्हणल्यानंतर एक गाणं म्हणून दाखवा आम्हाला. आणि तुला जर गाणं सुचत नसेल तर छानपैकी आपलं पद्य म्हणून दाखव.
ठीक आहे. मी एक पद्य म्हणणार आहे. त्या पद्याचे नाव आहे यह अपनी भारत माता. तर सुरुवात करूया. यह अपनी भारत माता, संपूर्ण विश्व की माता. यह अपनी भारत माता, संपूर्ण विश्व की माता. जीवन का हर ज्ञान इसी से सारा जग है पाता. यह अपनी भारत माता, संपूर्ण विश्व की माता. गिरनी रेखा पर जब गिनती सारा जग करता था, तब भारत तो बीज गणित का ज्यामिति का ज्ञाता था. शून्य दशमलव बिंदु दिया, लीलावती सा ग्रंथ दिया, शुल्ब सूत्र का बोध दिया, बोधायन का सूत्र दिया. वरना कैसे गणित आज का इतना विकसित होता. यह अपनी भारत माता, संपूर्ण विश्व की माता. यह अपनी भारत माता, संपूर्ण विश्व की माता. धन्यवाद.
वा.
माझे नाव शुभम दीपक भोसले. माझ्या वडिलांचे नाव दीपक बाबासाहेब भोसले. माझ्या आईचे नाव रेखा रेखा दीपक भोसले. मा- मी इयत्ता पाचवी ग वर्गामध्ये शिकतो. मला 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 माझे वडील शेती करतात.
तुझे वडील काय करतात, आई काय करतात?
माझी आई घरकाम करते. म- मला मोठं होऊन काय बनायचे ती मला माहीत नाही. मी तुम्हाला मोठं होऊन बनल्यावर तुम्हाला मी वार्ता पुढे पाठवतो.
नमस्ते, माझे नाव राधेय अजय चरखा. सर्वांना माझा नमस्कार. माझ्या आईचे नाव धनश्री चरखा. माझ्या वडिलांचे नाव अजय चरखा. माझा आवडता छंद वक्तृत्व स्पर्धा. मा माझे वडील शेतकरी आहेत व माझी आई गृहिणी आहे. माझ्या माझा आवडता विषय मराठी व मला मोठे होऊन क्रिकेटर हे माझे स्वप्न आहे. मा मा माझे आदर्श व्यक्ती हे महेंद्रसिंग धोनी आहे. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. माझे नाव आदर्श जगन्नाथ कुंभार. मी आत्ता पाचवी ग मध्ये शिकतो. मा मी आत्ता पाचवी ग मध्ये शिकतो. मी बारा वर्षाचा आहे आणि माझ माझी माझ्या आईचे नाव अश्विनी जगन्नाथ कुंभार असे आहे. ती एक उत्तम गृहिणी आहे. माझ्या वडिलांचे नाव जगन्नाथ बब्रुवान कुंभार असे आहे. ते ते शिक्षक आहेत व मला एक लहान बहीण आहे. ती ही प्राथमिक शाळेत शिकते. ती पहिलीला आहे. माझा छंद माझा छंद वाचन करणे हे आहे व मा माझी आदर्श व्यक्ती ही माझी आई आहे, कारण माझी आई खूप प्रामाणिक आहे व माझी ती उत्तम देखभाल करते. धन्यवाद.
वा. तर अशा काही ठराविक विद्यार्थ्यांचेच मी परिचय जे दिले आहेत ते अपलोड करत आहे, का तर सगळ्या विद्यार्थ्यांचे अपलोड करणं शक्य नाही, इतका मोठा व्हिडिओ कोणी बघणारही नाही. एक निवडक विद्यार्थी आणि काही विद्यार्थी भीतीपोटी सांगत नाही किंवा काही विद्यार्थ्यांना व्हिडिओमध्ये यायला थोडंसं ऑन स्क्रीन थोडंसं बोलायला भीती वाटते. तर याचा मुख्य उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त कलागुण आहेत ती पुढे यावीत आणि विद्यार्थ्यांमध्ये स्टेज करेज निर्माण व्हावं. आणि दुसरी गोष्ट अशी की मुलं बोलायला शिकतात आणि आताच काही मुलं जे की आम्हाला सुद्धा माहिती नसतं शिक्षकांना की ह्या मुलांमध्ये हा गुण छान आहे, ती मुलं बोलू शकतात. मग अशा मुलांचा परिचय वैयक्तिकरित्या शिक्षकांनाही व्हावा हा यामागचा उद्देश आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.